नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात पूर्वी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी बाबत आताची मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचारी राज्य सरकारला इशारा, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करायला असला आजचे अपडेट सविस्तर समजायला सुरू करूया. अहमदनगर महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित असून यासाठी युनियनच्या वतीने राज्य सरकारकडे पाठपुरावा केला असून विविध आंदोलने केली. मागील वर्षी नगर ते मुंबई लॉंग मार्च काढण्यात आला. त्यानंतर सरकारने पत्र देऊन बैठकीचे निमंत्रण दिले, मात्र अजूनपर्यंत सातवा वेतन आयोगाचा निर्णय सरकारने घेतलेला नाही. राज्यातील गट वर्ग महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती बिकट असताना देखील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू केला. मात्र नगरपालिकेची आर्थिक परिस्थिती चांगली असताना देखील कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावला नाही. यासाठी आज अहमदनगर महापालिका कामगार युनियनच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. लवकरात लवकर राज्य सरकारने निर्णय न घेतल्यास महापालिकेचे कर्मचारी अत्यावश्यक सेवा बंद करतील, असा इशारा अध्यक्ष बाबासाहेब मुदगल यांनी दिला. राज्य सरकारने अहमदनगर महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाची अंमलबजावणी तात्काळ करावी, या मागणीसाठी मनपा प्रशासकीय कार्यालयासमोर युनियनच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. यावेळी उपोषणकर्ते अध्यक्ष बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, बाबासाहेब राशीनकर तसेच सचिव आनंद वायकर, आनंद लोखंडे, नंदकुमार नेमाने, राहुल साबळे, बलराज गायकवाड, सागर सुलके, अजय सोदे, प्रफुल्ल लोंढे, अजित तारू, अनंत वन क्षेत्री, विजय कोतकर, बाबासाहेब व्यापारी, अखिल सय्यद, सखाराम पवार, महादेव कोतकर, अमोल लहरे, दीपक मोहिते, नागनाथ पावले, वसंत थोरात, अनकर शेख, गणेश लाचेट्टी तसेच महापालिकेतील पुरुष व महिला कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आनंद वायकर म्हणाले की अहमदनगर महापालिकेच्या वतीने कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा सकारात्मक प्रस्ताव महापालिकेच्या माध्यमातून राज्य सरकारकडे पाठवण्यात आला, मात्र सरकारने अजूनपर्यंत निर्णय घेतलेला नाही. आमचे आंदोलन हे महापालिकेच्या विरोधात नसून राज्य सरकारच्या विरोधात आहे. तरी सरकारने कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाकडे जातीने लक्ष द्यावे, जेणेकरून कर्मचाऱ्यांचा उद्रेक होणार नाही याची काळजी घ्यावी. नगरकरांना वेठीस धरण्याचा उद्देश नसून कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवणे तितकेच गरजेचे आहे. ते नगरकरांना मूलभूत सुविधांचा दिवस रात्र सेवा देत असताना त्यांचे प्रश्न देखील मार्गी लावणे गरजेचे आहे, असे म्हणाले. अहमदनगर महापालिका कर्मचारी युनियनच्या वतीने कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लागावे यासाठी आज महानगरपालिका मुख्य कार्यालय येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत आमरण उपोषण सुरू केले. यामध्ये मी युनियनचे अध्यक्ष बाबासाहेब मुदगल, बाबासाहेब राशीनकर हे बेमुदत आमरण उपोषणाला बसणार असून याला कर्मचारी मोठ्या संख्येने पाठिंबा दिला आहे, अशी माहिती जितेंद्र सर यांनी दिली आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.